akola जिल्ह्यातील माना शहरात थरारक घटना घडली आहे. एका प्रियकरानं आपल्या प्रेयसीची निर्घृण हत्या करत स्वतः आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे. प्रकरणी पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला असून आरोपीवर रुग्णालयात उपचार सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी अनिल तायडे याचे माना येथील एका छत्तीस वर्षीय महिलेसोबत प्रेमसंबंध होते. आरोपी अनिल हा विवाहित असून त्याचे विवाहबाह्य संबंध होते. तो अनेकदा तिला माना इथं भेटायला यायचा. मंगळवारीही तो आपल्या प्रेयसीला भेटायला माना इथं आला. आरोपी तिच्या घरी जाऊन शरीर सुखाची मागणी करू लागला. मात्र यातच दोघांमध्ये वाद झाला. वाद विकोपाला गेल्यानं आरोपीनं आपल्या प्रेयसीवर चाकूनं वार करत निर्घृण हत्या केली. प्रेयसीचा मृत्यू झाल्याचं समजताच आरोपीनं स्वतःवर वार करत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. दोघांचाही आरडाओरडा ऐकताच नागरिकांनी घराचा दरवाजा उघडताच संपूर्ण प्रकार लक्षात आला. याबाबत तात्काळ पोलिसांना सूचना देण्यात आली. पोलिसांनी जखमी आरोपीला तात्काळ रुग्णालयात दाखल केलं. पोलिसांनी पंचनामा करत महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलाय. आरोपीवर रुग्णालयात उपचार सुरू असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहे.